नमस्कार. एकंदर बृहन्मुंबई महानगरपालिका निवडणुकीची तयारी पाहता जवळून त्याचा अभ्यास केल्यावर असं दिसतंय की महानगरपालिकेने जो प्रसारित केलेला अर्ज आहे आणि त्या अर्जामध्ये लागणाऱ्या काही गोष्टी आहेत जी पूर्तता करायची आहे, जमा करण्यासाठी लागणारे जे कागदपत्र आहेत हे वेगवेगळ्या विभागात, वेगवेगळ्या कार्यालयामध्ये उपलब्ध करून दिले जात आहेत. पण विषय असा आहे की हा जो कालावधी दिलेला आहे, 30 तारखेपर्यंत अर्ज जमा करायचे आहेत, मग ह्या 6 ते 7 दिवसामध्ये जे काही कागदपत्र जमा करायचे आहेत ते कागदपत्र जमा करण्यासाठी लागणारा वेळ हा पुरेसा नाही आहे आणि एवढ्या जाचक गोष्टी त्यामध्ये नमूद केलेल्या आहेत. एवढे सहजासहजी एखादा सर्वसामान्य जर माझ्यासारखा सर्वसामान्य ज्याचा राजकारणाशी काहीही दुरान्वय संबंध नाही असा व्यक्ती जर इच्छुक असेल ही निवडणूक लढवण्यासाठी, उमेदवारी घेण्यासाठी अपक्ष म्हणून, तर तो ह्या कागदाची पूर्तता दिलेल्या कालावधीमध्ये इतक्या सोप्या पद्धतीत तो जमा करू शकत नाही. कदाचित याचा अर्थ असा होतो की जे कोणी प्रस्थापित आहेत या प्रस्थापितांना लोकशाही मार्गाने कुठलाही सर्वसामान्य माणूस निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरू द्यायचा नाही. असंही समजतंय की ही जी कोणी मंडळी आहेत जे आधीपासूनच राजकीय मीमांसा ठेवून ही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत त्यांच्याकडे या कागदपत्रांची तयारी आधीपासूनच आहे असं समजतंय. जर सर्वसामान्य माणसांना या 4-5-6 दिवसापूर्वीच समजतंय की हे कागदपत्र लागणार आहेत जे नवीन नियमानुसार, तर त्या कागदपत्रांची यादी अशा लोकांकडे पहिल्यापासून उपलब्ध कोणी करून दिली, हाही एक प्रश्न आहे. म्हणजेच याचा अर्थ असा होतो की या निवडणूक प्रक्रियेमध्ये सर्वसामान्य कुठलाही व्यक्ती निवडणूक लढवण्यासाठी पात्र करण्याचा त्यांचा विचार नाही.